सेवावृत्ती शिक्षकांकडून समाज अपेक्षा राहणारच, सामाजिक कार्यकर्ते बंडोपंत उपाध्याय. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे प्राथमिक विभाग पश्चिम महाराष्ट्र विभागीय कार्यालयाचा शुभारंभ तथा सभासद नोंदणी विभागाचे उद्घाटन बंडोपंत उपाध्याय यांच्या हस्ते झाले. समाज हा शिक्षकांमुळेच शिक्षित आणि संस्कारित होत असतो. त्यामुळे बदलत्या युगात सेवावृत्ती शिक्षकाकडून समाज अपेक्षा ठेवणारच व शिक्षकांनी त्या पूर्ण क्षमतेने पूर्ण कराव्यात असे आवाहन केले. सातारा व सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष राजेश शिंगाडे व प्रशांत वाघमारे यांनी पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय शशिकांत पाटील यांना आपापल्या जिल्ह्यातून संघटन वाढीसाठी सहकार्य करू असे सांगितले. sangli जिल्हा शिक्षक संघटना समन्वय समितीचे अध्यक्ष माननीय महेश शरणाते, शशिकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्रात शिक्षक परिषद राष्ट्रीय विचाराचे शिक्षक घडवतील असा आशावाद व्यक्त केला. आटपाडीचे शिक्षक नेते माननीय उत्तम जाधव, माननीय गोविंद सूर्यवंशी, माननीय सुनील चव्हाण यांनी शिक्षक परिषदेचे कार्य हे उत्तम आहे, असेच चालू राहील असा विश्वास दिला. आमदार माननीय संजय केळकर यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करण्यात आले. माननीय बंडोपंत काका यांच्या हस्ते फीत कापण्यात आली व यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला माननीय सुनील गुरव, संचालक कृष्णा पोळ, माननीय रमेश मोहिते, माननीय संजय पाटील यांनी मनोगते व्यक्त केली. सरचिटणीस माननीय अण्णासाहेब नखाते यांनी आभार मानले व यावेळी परिषदेचे संचालक माननीय सचिन खरमाटे, माननीय राजू जंगमस्वामी, जिल्हा अध्यक्ष माननीय प्रमोद काकडे, माननीय अब्दुल मुल्ला, इरफान मुल्ला, माननीय शरद लंगारे, माननीय बापू सदानंद दयानंद, माननीय रमेश मोहिते, माननीय अशोक शिंदे, अमोल ठोंबरे, के ऋषिकेश मुळे, मुझफ्फर नदाफ, विवेक शेंडगे, दत्ताजी भोसले, शोभा मोहिते, अर्चना पवार, दीपाली भोसले, अनिल जाधव, केशव कदम, पंडित दाजी, वसंतराव पाटील, उत्तम अण्णा, शरद खरमाटे, सलीम मुलानी, दीपक बोबडे, अनंत मुंडे, ज्ञानेश्वर सावंत, भागवत कोळेकर, किशोर टेकाडे, संतोष पाटील, किरण देसाई, तासगाव तालुक्यातील बहुतांश पत्रकार, संघटना प्रतिनिधी, तासगाव शहर, तालुका व sangli जिल्हा आजी माजी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहत रहा आपल्या माणसाचा आपला चॅनल Vision News Sangli.